गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू वर विजिट करा निवडणुकीची रंगधुमाणी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे येत्या चोवीस तारखेला अतिशय घाटामाटात मोठ्या उत्साहात आपल्याला फॉर्म भरायचा आहे आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा आपण त्यासाठी ठेवलेला आहे या ठिकाणी शहरभरातून सर्व ज्वलात्वाचे मान्यवर संपूर्ण राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल काँग्रेस असेल समाजवादी पार्टी असेल आप असेल अनेक संघटनेचे त्या ठिकाणी पदाधिकारी आपल्याला पाठिंबा द्यायसाठी त्या ठिकाणी सर्व मोला मोलाचे कार्यकर्ते आहेत बेरोजगारीचा विषय असेल मागाईचा विषय असेल अत्याचाराचा विषय असेल लोकशाहीचा विषय असेल राजकारण असेल जुमलेपणाचं राजकारण असेल एकदा आधी बोलायचं नंतर मान्य करायचं ते निवडणुकीचे जुकले असतात या साऱ्याला कशी जनता कंटाळली येणाऱ्या काळात आपल्याला काय करायचंय याच्यावर सर्व मान्य बोलले काही बोलणार परंतु वारे त्या ठिकाणी बोलताना दिसताय साहेब मंत्री आहेत भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका त्यांनी आता आपल्या पक्षात प्रवेश केला परवाच आपल्या तरी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका त्यांनी देखील आपल्या पक्षात प्रवेश केला आजचा मागचा पाच दहा वर्षाचा काळ जर आपण बघितला तर असे प्रवेश भारतीय जनता पार्टीत चालू होते परंतु काळाचे वेध घेत आश्वासनांना कंटाळून ही मंडळी आज उद्धव साहेबांवर झालेला अन्याय महाराष्ट्रात झालेली सगळी नी राजकारणाची खिचडी आणि राजकारणाचा घसरला स्थ पाहता आज ही सारी मंडळी शिवसेनेच्या कडे त्या ठिकाणी वळत आहे लोकांमध्ये प्रचंड त्या ठिकाणी राग बघायला मिळतोय या अनेक मुद्द्यांवर त्या ठिकाणी राग बघायला मिळतोय हा राग उमेदवारी जाहीर होत नव्हती तोपर्यंत लोकांच्या मनात एकच हरकत होती लवकर कोणीतरी आपण उमेदवार द्यायला पाहिजे साहेब असतील विष्णूबा असतील शरद आपले सुनील भाऊ असतील जिल्ह्याभरातील अनेक शिवसेनेचे मान्यवर असतील नेते असतील त्यांना एकच सर्वसामान्य माणूस विचारला होता की चांगला उमेदवार दिला पाहिजे अनेक दिवस आमचा संपर्क चालू असताना त्या ठिकाणी शक्कल लढवली शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सारे नेत्यांनी त्या ठिकाणी एकत्रित बैठक घेऊन ठरवलं की जळगाव लोकसभेच्या मतदारसंघात आजवर तरुण उमेदवार देण्याचा प्रयोग या ठिकाणी झालेला म्हणून एक तरुण उमेदवार म्हणून महाविकास आघाडीनी आपल्या इंडिया आघाडीने या ठिकाणी माझ्या माध्यमातून या मतदारसंघातल्या आपल्या साऱ्या जनतेला आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून एकच विनंती करणार आहे की या मतदारसंघात तरुण उमेदवार म्हणून आपण आज उमेदवार पाहिलेला नाही काय की आपण भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार असेल उमेदवार न पाहता त्याला निवडून दिलं वर्षात किडे पाहून त्यांना निवडून दिलं म्हणून त्यांना तुमची किंमतपत्र नाही की वर्क बघून मला निवडून दिलेले मला कोणत्याही खाली काम आहे आणि हे करण्याची गरज नाही परंतु आपल्या सर्वांना विनंती करेल की जनतेला हे समजवायचं आहे की आता एकदा पहिल्यांदा आपल्याला मतदारसंघाच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही एकदा संधी मागतोय अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पार्टीला संधी दिली आम्ही एकदा संधी मागतोय आणि ती एकदा आणि पहिल्यांदा तरी संधी आम्हाला या ठिकाणी होती द्यायची एक तरुण उमेदवार आपण पहिल्यांदा या सांगत आहोत एकदा बदल करून बघा आमच्या पक्षाला देखील एकदा संधी द्या हे दोनच मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी खाली सांगायचे समोरच्याकडे सांगायला काही नाहीये त्यांचे पाच लाख लीडवर लोक खिल्ली उडवत आहेत त्यांचे एक लाख लीड लोक खिल्ली उडवत आहेत आज मोदीजींच्या नावाने त्या ठिकाणी फोटो मतदान आयोजितला जातोय जर शहरात आपण गोविंद असेल आज फक्त मोहिनीचे बॅनर त्या ठिकाणी लागले साधा उमेदवाराचा फोटो या ठिकाणी आहे को उमेदवारનો ફોટો tagline वर जो तुमचा उमेदवार वाटत असेल तसे आपल्या गावीला कशाला तुम्ही उमेदवारी कशाला तुम्ही उमेदवारी करताना काय क्राइटेरिया लाव प्रश्न आपण त्यांना आता विचारले पाहिजे एवढा अपमान त्या उमेदवार करायचा नसतो त्याच्या मतदारसंघात जर तुम्ही बॅनर वापराय तर त्या उमेदवाराचा फोटो त्या ठिकाणी असला पाहिजे आज आमचे देखील स्टेट लेवलचे अनेक मुद्दे त्या ठिकाणी येतात परंतु जळगावचा विषय आल्यानंतर त्या उमेदवाराला विश्वासात घेतला घेतलं जात इथे उभू घेऊन जात नाही इथे उमेदवाराला विश्वासात घेतलं जात नाही एका महिलेला विश्वासात घेतला जात नाही आणि काय तुम्हाला महिलांना न्याय देणार नाही महिलांना संरक्षण देणार आमच्या अतिशय डाळळीच्या महापौर या ठिकाणी बोलल्या त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी मागले परंतु मला अस्थिर वाटलं नाही का मोदीजींचे फोटो या उमेदवाराचे फोटो त्याच्या मतदार सांगा हे कोणत्या पद्धतीचं राजकारण आणि तुम्ही मोदींच्या नावाने फोटो मागा त्याच्याबद्दल मला वाद नाही गेली दहा वर्ष झाली आपल्याला मोदीजींच्या नावानेच त्या ठिकाणी मत मिळत आहे परंतु लोक दहा जे मिळालेले भारतीय जनता जे आश्वासन आहे ज्या गोष्टी ज्या काँग्रेसला तुम्ही बदनाम केलं भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर बदनाम केलं हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करून तुम्ही मतं मिळवली भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर तुम्ही मतं मिळवली आणि तेच काँग्रेस होतं ज्यांनी भ्रष्टाचाराचा आरोप चालला तर ते, ते मुख्यमंत्री असो किंवा केंद्राचा मंत्री असो त्याचे राजीनामे घेतले तुमच्या अनेक मंत्र्यांना राजीनामे आरोप झाले तुम्ही एका मंत्र्याचा राजीनामा घेतला असं उदाहरण आहे इकडे तुमची वाटचाल कुमशाहीकडे चालली काँग्रेस तिथल्या काळामध्ये आपल्या अरविंद केजरीवाल साहेब असतील अण्णा आजारे साहेब असतील यांच्या मागणीला आरटीआयचा कायदा साहेब या देशाला लागू केला आरटीआयचा कायदा म्हणजे आज सर्वसामान्य त्यांनी बोलवले आरटीआयच्या माध्यमातून एक सर्वसामान्य माणूस पंतप्रधानाला प्रश्न विचारू शकतो ग्रामपंचायतीच्या सरपंचाला प्रश्न विचारू शकतो त्याच्या आमदारला प्रश्न विचारू शकतो एवढी ताकद काँग्रेसनी त्या सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी सर्व सर्वसामान्य माणसाची ताकद वाढवण्याचा असं एक उदाहरण भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी असाल खासदार उमेश पाटील रोज शेतकऱ्यांना प्रश्न विचारत विचारताय रोज शेतकऱ्यांचे निगडीत प्रश्न विचारत विचारताय सगळं येत आहे का आज जिल्हा बँकेचे असेल आज दूध फेडरेशनचा असेल आज जळगाव जिल्ह्यातल्या पाण्याचा प्रश्न होता असेल शेतीच्या प्रश्नावर असेल शे, लोकांच्या विम्याच्या प्रश्नावर विविध जिल्ह्यामध्ये मित्रांनो सरसकट त्या ठिकाणी कपाशीला अनुदान मिळालं जळगाव जिल्हा एकमेव असा जिल्हा सुरु केला त्याच्यात अनुदान मिळालं खासदार मंग पाटील त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारत आहेत शेतीच्या मुद्द्यावर प्रश्न विचार नाहीत शहराशी देखील अनेक प्रश्न समोर येणार आहेत समोर काय काय त्याची काय नाही आहे का नाही हे आता ठरवणार तुम्ही सर्टिफिकेट लायकी काय परंतु विचारलेल्या प्रश्नाला सत्ताधाऱ्यांचं काम आहे जबाबदारी आहे एवढी मजबुरी आलेली आहे एक माझी प्रश्न विचारतो तरी उत्तर द्यायला तयार नाही ही तुलना आपल्या सारखा आता लोकांमध्ये केली पाहिजे की काँग्रेसनी सर्वसामान्य माणसाला आरटीआयच्या माध्यमातून काय काय अधिकार दिले भाजपच्या काळामध्ये आरटीआय मधून किती संस्था वगळण्यात आल्या हे देखील आपण लोकांपर्यंत समजवलं पाहिजे अनेक मुद्दे असे त्या ठिकाणी आहे एखादा प्रश्न विचारला त्या विषयाला सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरते उडून बघत द्यायची याच्यापेक्षा बाबा तो प्रश्न सोडवणार आम्हाला तुम्ही जर आधीच सांगितलं जिल्हा बँकेच्या प्रति एक प्रश्न विचारला तुम्ही तो सोडवणार आहेत का नाही तुम्ही त्याच्यात बदल आणणार आहे का नाही तुम्ही त्याच्यात काही सुधारणा करणार आहे का नाही हा प्रश्न तसाच राहणार आहे एक काहीतरी उत्तर द्या आम्ही वाचा पडल्यामुळे त्यांच्या स्वतःच्या चार चार आमदारांनी त्या निर्णयाच्या विरुद्ध त्या ठिकाणी पत्र दिली हीच उमेदवारी केल्यानंतर साहेब ज्यावेळेस आपण जिल्ह्यात आलो आपली त्या ठिकाणी उमेदवारी निघली जाते एकच सर्वसामान्य लोकांचे जे फोन येऊ लागले कार्यकर्त्यांचे फोन येऊ लागले रस्त्यावर लोक भेटू लागले यांनी आम्हाला उमेदवारी मिळाल्या नंतर एकच प्रतिक्रिया दिली की आमचा दाबलेला आवाज निघण्यासाठी संधी द्यावी लागली काही दिल्या नाही कोणी बोलायला तयार नाही कोणी विरोध करायला तयार नाही सर्वसामान्यांच्या बाजूला कोणी ऐकून घ्यायला तयार नाही आणि त्याच्यामुळे उत्साह पहिल्या तासाला जशी मुंबईला उमेदवारी डिक्लेअर झाली पाच सात तासात मतदारसंघ सोशल मीडियाच्या माध्यमातून साऱ्या लोकांनी हजरून टाक असा आधार की जळगाव जिल्ह्यात आम्ही एंट्री करत नाही सुरू हे तर फक्त सर्वसामान्य माणसाला तो आनंद झाला की आमच्या बाजूने कोणतरी लढणारा या जळगाव जिल्ह्यात आहे कोणीतरी स्वाभिमानी या जळगाव जिल्ह्यात शिल्लक आहे कोणीतरी विरोध करतात या ठिकाणी ठाम सर्वसामान्य माणसाच्या बाजूने उभा आहे जिल्ह्याची लागलेली वाट ही कोणीतरी त्या ठिकाणी सोडवायला बसलेला आहे हा प्रश्न बघून अनेकांना त्या ठिकाणी आनंद झाला आणि लोकांनी जो पाच सात तासातच सोशल मीडियाच्या माध्यमातून जो तिला दलपण सोडला त्याच्या प्रतिसाद आम्ही अतिशय जोरात एका एखादा उमेदवार मतदारसंघात फिरतो त्या ठिकाणी करायचा आपला आशीर्वाद घ्यायला जातो आणि लोकांची विनंती करत असतो परंतु या ठिकाणी उलट चित्र बघायला मला मिळत आहे की अनेक लो, लोकांकडे गेलो तर लोक स्वागताचे सत्कार आणि त्या ठिकाणी फटाके फोडून चाल हार घालून बुके घेऊन त्या ठिकाणी आणि सत्कार करताय त्याच्यातून सर्वसामान्य माणसाला किती आनंद झालाय हे त्या ठिकाणी लक्ष बघायला मिळतय आपल्या सगळ्यांना आधी आपला वेळ नेता आपल्या प्रमुख मानदारांना अजून आहे आपल्याला एकच विनंती करणार आहे आता आणि आपण काँग्रेस राष्ट्रवादी त्या लोकांचा मला बऱ्यान अनुभव आहे आपल्या परंपराकडे मत जास्त असल्यामुळे आपल्याकडे बघून लोक जास्त मत टाकत असल्यामुळे नेत्या आपल्याकडे जास्त असल्यामुळे आज त्या ठिकाणी भूत रचनेवर आपला भर नसतो परंतु दहा पंधरा टक्के त्या भूतच्या नियोजनावर मोठं मतदान त्या ठिकाणी आपण जर अधिक चांगलं लक्ष त्या ठिकाणी घातलं तर नक्कीच आपला विजय पर्यंत आपल्याला पोहोचायला त्या ठिकाणी मदत होते आपल्या साऱ्यांना मी हेच विनंती करणार आहे आपल्या आपल्या एरियात आपल्या आपल्या भूतवर आम्ही तिन्ही चारही महानगरात सर्वांची मोठी जबाबदारी आहे महानगरसेन आपल्या सारे संपर्क साधून एक डिटेल बैठक आपल्या पक्षाची त्या ठिकाणी घेणार आहे आपण सारे जणजन अतिशय सिरियस राहून या निवडणुकीत सध्या राहिलं पाहिजे असं मला त्या ठिकाणी वाटत सोशल मीडिया असेल न्यूजपेपर पेपर असतील टीव्ही मिडिया असेल याच्या माध्यमातून सगळे भाजपचा खोटापणा जो आहे त्यांनी काय काम केली काय नाही केली हे सर्वसामान्य माणसाला आता बऱ्यापैकी कळायला लागतं परंतु त्यांना भूतपर्यंत आणणे भूत मध्ये आपला माणूस बसून ठेवणे नाहीतर आपला भूत माणूस भूत मध्ये नसला तर दहा पाच टक्के मध्ये इकडे तिकडे होण्याची शक्यता असते आणि आपण पाया उन्हात कष्ट घेतो एक महिन्याभर घरे घर करून कष्ट घेतो आणि शेवटच्या भूतवर हारतो अशी परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी करायची नाही आपल्याला आपल्या महानगर परिषदेच्या साऱ्यांच्या संपर्कात राहून आपण या ठिकाणी मोठा मेळावा देखील आपल्याला सर्वसामान्य लोक सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ताही बोलवला आला असता परंतु फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आपण आज घ्या ठेवलेली आहे कारण की आपल्याला नियोजनाचा भाग आहे आम्ही आपल्या आपल्याला भेटी घेऊन सांगितलंय की आपल्याला येणाऱ्या काळात काय काय नियोजन आहे थोडंसं घाबरून बोलता येत नाही त्याच्यामुळे मी अधिक आपलं नियोजन ओपन करणार नाही म्हणून आपल्या महानगराध्यक्षांनी आपल्याला सांगितलंय असू द्या त्याचं पण आपल्याला चांगलं प्रेम मिळतं आपल्यावर त्यांनी पहिल्या दिवशी जे आपल्यासाठी मतदारसंघात फाईट होते की नाही अशी परिस्थिती वापरायला मिळाली त्यांना पण आनंद झाला एवढ्या बातम्या आपल्याला मिळाल्या आणि ते सुद्धा लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहे आपल्याला जे काही वाटलं होतं की लोकशाहीचा चौथा आधार आहे की काय परंतु आता जळगाव जिल्ह्यात तरी मला असं वाटतं की लोकशाहीचा चौथा आधार स्वरूप अतिशय भक्कमान या निमित्त मी आपल्या सगळ्यांना पुन्हा विनंती करेल की आपण भूलच्या नियोजनात यादीच्या नियोजनात अतिशय सज्जता ठिकाणी राहायचंय प्रत्येक भूलचं नियोजन आपले महानगरपालिकेच्यांना सांगितलंय ते आपल्याला त्या ठिकाणी कळवतील आपण सारेजण मला आशीर्वाद देण्यासाठी महाविकास आघाडीला इंडियाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला बराच वेळ आपल्याला झालेला आहे आम्हाला जे काही कळते आपल्याला भूक लागली परंतु आपल्याला माझ्या मी सारे धन्यवाद मानतो आणि माझ्याला आपल्याला भाषण संपवतो जय हिंद जय